ॲडव्होकेट चंद्रकांत गायकवाड जे कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान त्यांनी स्वीकारलेले आहे, त्यांच्याबद्दल मला वाटतं आपण सर्वजण परिचित आहात. सुपरिचित असं व्यक्तिमत्व आहे. सांज संगीत कला मंचच्या माध्यमातून ते निरंतर लोकांची मनोरंजनाच्या माध्यमातून सेवा करतात. त्यांचं खासियत आहे की पाली भाषेचे अभ्यासक आहेत आणि त्यांनी भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा काव्यमय पाली भाषेमध्ये त्यांनी हे केलेलं आहे, भाषांतरित केलेलं आहे. यानंतर योगी आदित्यनाथ आहेत, योगी अशोकनाथ आहेत. त्यांच्याबद्दल म्हणायचं की जो मानव धर्माचा जो धागा आहे, जो धागा म्हणजे काय की माणसं आपल्याला एकमेकांना जोडायचं आणि असंच एक माणसं जोडत जोडत ते महाराष्ट्रातली पूर्ण असा एक प्रांत सोडलेला नाही. पंडित विजय त्यांना नुकतीच डॉक्टरेट पदवी त्यांना प्राप्त झालेली आहे. हे असे मान्यवर आपल्याला लाभलेले आहेत. आपण त्यांचे विचार इथे ऐकण्यासाठी जमलेले आहेत. आज या कार्यक्रमाची खासियत आहे की हा योगी आदित्यनाथ महाराज काही काही प्रश्न आपल्याला देणार आहेत, त्याच्यामध्ये भाषण.
आत्तापर्यंत ज्यांनी सूत्रसंचालन केलं असे मान्यवर माननीय रमेशजी शेळके सर, संपादक न्याय स्वातंत्र्य समता, त्यांच्या माध्यमातून समाजकार्य करणारे सुद्धा व्यक्ती तयार झालेले आहेत. असे आपले व्यक्तिमत्व आहे रमेशजी शेळके सर, त्यांचं सुद्धा स्वागत. सर्वांच्या आपण जे दिसतोय ते कॅमेऱ्याच्या माध्यमातून दिसणार आहे, पण कॅमेऱ्याच्या मागं जी व्यक्ती असते ती पण फार महत्त्वाची असते. आणि असे आपले BK Bhalerao साहेब, ते सुद्धा तो कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित आहेत. त्यांनी जबाबदारी पेलली की मी कार्यक्रम आपण पुढं चालू ठेवूया. आपण कार्यक्रमाची सुरुवात जी आहे ती बुद्धवंदनेने करायची आहे. तर मला सर्वांना विनंती आहे की सर्वांनी उभं राहावं.
Tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
नमो बुद्धाय. सर्वांना सप्रेम जय भीम. आज आपण इथे वैशाख पौर्णिमा म्हणजे जन्म, निर्वाण आणि दिव्यज्ञान या तिन्हीचा संगम असलेली ही वैशाख पौर्णिमा, याच दिवशी महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांचा जन्म, दिव्यज्ञान आणि निर्वाण आणि जगाला शांतीचा संदेश आणि जगाला युद्ध नको बुद्ध हवा आणि आत्तदीप भव म्हणजे तुम्ही स्वयंप्रकाशित, स्वतःमधील तुमची जी सिद्धी आहे, तुमची पूर्णता आहे आणि तुम्हाला जे ज्ञान प्राप्त करायचे, दिव्यज्ञान प्राप्त करायचं आहे, त्यांनी जे पंचशील आपल्याला दिले, अष्टांगिक मार्ग दिला, 10 परिमिता दिला, त्या मार्गाने मीडिया न्यूज या प्रांगणात आपण हा जो काही सोहळा आयोजित केलेला आहे, या कार्यक्रमाचा जे सूत्रसंचालन केलं ॲडव्होकेट क्षितिजजी खरात आणि या कार्यक्रमाला जे पाहुणे उपस्थित आहेत, मग प्रमुख पाहुणे, अतिथी, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, जे डॉक्टरेट आम्हाला मिळाली, तर आजपर्यंत गेली 30 वर्ष आम्ही अंकशास्त्राद्वारे, मग त्याच्यामध्ये वास्तू असेल, वैयक्तिक काही समस्या असतील, प्रापंचिक समस्या असतील, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक आणि सर्व समस्या निवारण करण्याचं जे आम्ही गेली 30 वर्ष कार्य करत आहोत.
सन्माननीय व्यासपीठ आणि उपस्थित सभासद वर्ग आणि धम्माचे पालन करणारे, मानवतेच्या दृष्टिकोनातून जीवन आचरण करणारे सर्वांना माझं वंदन. आज रोजी या कार्यक्रमामध्ये आजचा जो कार्यक्रम आहे तो NSS media आणि सर्व सहकारी त्यांचे संघ यांनी मिळून एक प्रयोग तत्वावर आपण एक कार्यक्रम घेत आहोत. याचा हेतू उदात्त आहे. मानवी जीवन सुकर कसं व्हावं, जीवनामध्ये चांगल्या गोष्टी कशा आत्मसात कराव्यात, यशस्वी जीवन कसं जगावं, त्याचं मार्गदर्शन आणि त्याचं जे काही मनं असतात माणसाला, कोणाची कशी मनं असतात पण अंतर्मन बहिर्मन प्रत्येकाला असतं, तसे त्या मनाचा ताबा कसा ठेवायचा, विचाराची घडणजडण कशी करायची, या बाबतीमध्ये आपल्याला आज बहुमोल उपदेश आणि मार्गदर्शन सन्माननीय अशोकजी योगी महाराज यांच्याकडून आपल्याला आज मिळणार आहे आणि नक्कीच मला खात्री आहे की आपल्या सर्वांना त्याच्या पुढच्या जीवनामध्ये त्याच्या मार्गदर्शन तत्वाने आपण जर वाटचाल केली तर यशस्वी व्हालच आणि जय तुमचाच होईल याची मला परिपूर्ण खात्री आहे. आणि आजच्या समारंभाचे अध्यक्षस्थानाचं मला जबाबदारी सोपवल्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे.
आता की जीवन किती सुंदर आहे. तर जीवनाचे आपण दोन भाग पाडूया. आतल्या मनाचे, आपल्या देहामध्ये मनाचे दोन भाग पाडूया, एक अंतर्मन आणि एक बहिर्मन. तर अंतर्मनाने शांती, समाधान, गौतम बुद्ध ज्याला म्हणतात अत्तदीप भव, ती अनुभूती कशी घ्यायची याचे आपण तीन टप्पे पाडलेले आहेत. आणि बहिर्मनामध्ये समाजामध्ये राहून संसाराची कर्तव्य कर्म करून बहिर्मनाचे त्या तीन टप्पे आहेत ते कसे पार पाडायचे आणि बाहेरची जी आपली संसारिक भूमिका आहे, सामाजिक भूमिका आहे ती कशी हँडल करायची आणि ती हँडल करत असताना अंतर्मनामध्ये आपली अवस्था कशी हँडल करायची, या दोन्हीची जी काही एक कुशलता आहे ती कुशलता जर आपण प्राप्त केली तर ज्या ज्या संत महात्म्यांनी ज्या ज्या अवतारांनी जन्म घेऊन आपल्यासाठी कार्य केलेलं आहे ते आपण साध्य करू शकतो. हसत खेळत अतिशय शृंगारिकपणे संसार करून, कर्म करून समाजामध्ये आपली भूमिका पार पाडून, जी आपली भूमिका आहे ती भूमिका पार पाडून विशेष काही भूमिका बदल करायची काही आवश्यकता नाही आहे, संन्यास घेण्याची सुद्धा काही आवश्यकता नाही आहे, विशेष वेळ काढून ध्यान साधनेला बसायची पण आवश्यकता नाही आहे. तर ती अवस्था कशी प्राप्त करायची याच्यामध्ये बहिर्मनाचे आपण अगोदर तीन टप्पे पाहूया. अंदर क्या व्यवस्था है, अंदर जो ये सॉफ्टवेयर क्या है, उस सॉफ्टवेयर के अनुसार मेरा जन्म कैसा चल रहा है, मेरे कर्म कैसे चल रहे हैं, मेरे विचार कैसे चल रहे हैं, ये मुझे ज्ञान होने के बाद उसको ही मैं फॉलो करूंगा. तो जैसे आज दुनिया भाग रही वैसे भागेगी नहीं दुनिया फिर. तो दुनिया क्यों भाग रही? क्योंकि ये ज्ञान भूल गए हैं. ये पहले जो भारत में ज्ञान था उसको भूल गए और ये सिस्टम बनाई ब्रिटिश सरकार ने. जैसे ब्रिटिश सरकार इस इंडिया में आई तो जाते जाते उन्होंने वर्बली स्वातंत्र्य दिया है, मुंह से दिया है, राइटिंग में दिया नहीं है, वर्बली स्वातंत्र्य दिया है. और उसके साथ साथ ये सब जो ज्ञान है.